लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी खाजगी सायबर कॅफे चालकांकडून नागरिकांची लूट. सायबर कॅफे चालक फॉर्मसाठी 100 ते 200 रुपये घेत असल्याचा नागरिकांचा आरोप. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात सेतू केंद्रासह खाजगी सायबर कॅफेवर लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी चांगलीच गर्दी होत आहे. याचाच फायदा घेत खाजगी सायबर कॅफे चालकांकडून नागरिकांची लूट केली जात असल्याचा आरोप देखील करण्यात येत आहे. उत्पन्नाचा दाखला 20 रुपयाचा, मात्र तो भरण्यासाठी चक्क 80 रुपये घेतले जात आहेत. यासोबतच डोमासाईल सर्टिफिकेटसाठी 200 रुपये जास्तीचे दर आकारण्यात येत असून यात नागरिकांची आर्थिक फसवणूक केली जात असल्याचा आरोप नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे.
सरकारने जे माझी लाडली बहीण या योजनेची घोषणा केल्यापासून पूर्ण शहरामध्ये खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात गर्दी होत आहे. हा वाहतुकीची बी कोंडामाळ होत आहे आणि हे फॉर्म भरल्यानंतर फॉर्म 20 रुपयाचा विकला जातोय, भरायचे 80 रुपये घेत आहे आणि डोमासाईल फॉर्मचे सर्टिफिकेट देण्यासाठी सुद्धा 200-200 रुपयाची आकारणी केली जाते आहे.
कोण घेत आहे 200-200 रुपये?
शहरातले बाकीचे सेतूवाले, आधार सेतूवाले घेत आहे.
प्रायव्हेट वाले का हे गव्हर्नमेंट?
सुविधा केंद्र जिथं लिहिलंय ते, आता ते प्रायव्हेट आहेत का गव्हर्नमेंट आहे आम्ही नाही सांगू शकत.
Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.